माझ्या अंगणवाडी सेविका मदतनीस ताईंनो, आज डबल बंपर ऑफर आहे, दोन दोन व्हिडिओ शनिवारचे. कारण मी आहे आनंदी, नेहमी आनंदी राहते, पण आज आनंदी व्हायची वेगळीच गोष्ट आहे. तर मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की ज्या ताया नवीन नवीन येत आहेत, पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, व्हिडिओ आवडल्यास शेअर करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघत जा तायानो. आता आपल्यासाठी जी गुड न्यूजच म्हणायचं, सकारात्मकच विचार करायचा. गुजरात हायकोर्टाने निर्णय दिलेला आहे, अंगणवाडी कर्मचाऱ्यांसाठी वेतन द्या, वाढ दिलेली आहे आणि त्याचा त्यांनी निर्णय घेतलेला आहे. पण हे आपल्याला अंमलबजावणी करण्यासाठी थोडी मेहनत करावी लागणार आहे. तर याच्यासाठी पुढच्या महिन्यात दिल्लीला मोर्चा जाणार आहे, कारण आपण महाराष्ट्र पुन्हा हलवला आहे आणि आपणच सगळे पैसे रिकामे केले. तो सरकारचे लाडक्या बहिणीला वाटले, मातृवंदना वाटल्या, काय मस्त आमच्या बायका धडाधड वाटून टाकले. घे तुला घे, तुला घे, तुला घे. खूप मोठ्या मनाचे आहेत आम्ही, आमच्यासाठी ठेवलं नाही, आम्ही सगळ्या लोकांना वाटून टाकलं. पण जो दुसऱ्याचं चांगलं करतो, देव त्याचं चांगलं करतो. पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. तुमच्या हक्काचं चॅनल आहे, तुमच्या भगिनीचं तुमचं चॅनल. मी ज्या ह्या चॅनलवर बोलत असते, तुम्हाला नेहमी सांगते की वसीमाताई जेव्हा या चॅनलवर असते तेव्हा तुमची मैत्रीण म्हणून, बहीण म्हणून असते. युनियनमधले जरी मी पदाधिकारी असली, ऑफिसमध्ये जरी माझे चांगले सगळ्यांचे रिलेशन असले, मंत्र्यांची ओळख पाळख जरी असली, तरी मी या चॅनलवर फक्त एक मैत्रीण आणि बहीण आणि माहिती सत्य देत असते. कारण माझ्या भगिनींना दिवसभर मोबाईलमध्ये डोळे फोडायचे आहेत आणि कोणीतरी काहीतरी खोटी माहिती, एवढं वाढलं, तेवढं वाढलं, तेवढं वाढलं, काही वाढलेलं नाही, काय झालेलं नाही, उगाच काहीतरी नाही. तर तुम्हाला मी आता दिल्लीच्या मोर्चाविषयी माहिती देणार आहे आणि तो मोर्चा आपल्याला का घेऊन जायचा आहे. 2017पासून आपल्याला केंद्राने वाढ दिलेली नाही, बरोबर आहे. आपल्याला राज्य सरकारने वाढ दिली, थोडी का होईना, किडूक मुडूक खुडूक कसं तरी दिली, ते पण आपण घशातून काढले. पण आता दिल्ली सरकारने आपल्याला 1 रुपयाची वाढ दिलेली नाही 2017पासून. आता त्यांच्याशी भांडायचं आहे आपल्याला, म्हणून दिल्लीला पुढच्या महिन्यात मोर्चा जाणार आहे. आता तिकीटचं वगैरे चाललं आहे, सगळ्या भगिनींचं आणि सगळ्यांचं म्हणणं आहे आणि युनियनकडून मला पण आहे की तुम्ही चला. तुमचं सगळ्यांचं काय म्हणणं आहे मला कळवा, नक्की मी जाईन तुमच्या सगळ्यांसाठी तिथली खरी बातमी द्यायला. काय होणार हे तुम्हाला लगेच समजणार, पण कसं होणार हे मी तुम्हाला लाईव्ह तिथे दाखवणार. म्हणून ज्या ज्या अंगणवाडी सेविका मदतनीस सगळ्यांना हा व्हिडिओ तुम्ही पोहोचवा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला लावा, म्हणजे परिवार वाढतं. मला परिवार वाढवायचं, खूप मोठं करायचं. कमीत कमी 2 लाख अंगणवाडी सेविका मदतनीस माझ्या यूट्यूब चॅनलवर असल्या पाहिजे. म्हणजे सगळं बोला आणि बिनधास्त कमेंट टाका जा. जिथं मी चुकते, तुम्हाला वाटतं की मी बोलत नाही बरोबर, तिथे टाका. आणि सकाळचा नाश्ता, चहा मस्त खात जा, त्यानं झोप घेत जा, टेन्शन घेत जाऊ नका. कशाला गोळ्या खायच्या, डॉक्टरला पैसे देते, आपापसात बसून जरा हसायचं, मस्त मज्जा करायची तयानो. मग दिल्लीला आम्ही पिकनिकसारखं जातो. वाढलं तर वाढलं, ते म्हणतात ना गाजराची पुंगी वाजली तर वाजली, ना तर मोडून खाऊन यायची. काय नाही, साखरेचं खाणार त्याला देव नक्की देणार, काय नाही आपल्याला मिळणार. आता तुम्हाला हे बघा, गुजरात सरकारकडून जो कोर्टाकडून जो कामगाराच्या हितासाठी गुजरात उच्च न्यायालयाचा मोठा आदेश, हे मी ह्याच्यावर टॅगलाईनसुद्धा लावणार आहे व्हिडिओवर, तर तुम्ही तो बघा. अंगणवाडी सेविका 24,800 वेतन देण्याचे आदेश आहे गुजरात न्यायालयाचे. आरोग्य कर्मचाऱ्यांना 20,300. 1 एप्रिलपासून थकबाकी भरण्यास सुरुवात करा अशा सूचना आहेत. सरकारला 6 महिन्याचे पैसे द्यावे लागतील उच्च न्यायालय. आता उच्च न्यायालयाच्या आदेशाने सर्व कामगारांना लाभ मिळतील अशी आलेलं आहे गुजरात न्यायालयाकडून. पण अंमलबजावणी हे लोक करणार आहेत का? मग ह्यांची अंमलबजावणी करण्याची अशी लक्षवेधी मोर्चा दिल्लीला जाणार आहे. आणि मला तायांनो सांगायचं आहे की आता नागपूरला पण मोर्चा सुरू आहे, तर सॉरी मोर्चा नाही, अधिवेशन सुरू होणार आहे. तर त्या अधिवेशनासाठी आपल्याला प्रत्येक आमदार खासदाराला, लोकप्रतिनिधीला जे आतमध्ये बसतात आपल्यासाठी बोलणार आहेत अशी आशा वाटते, त्यांना आपल्याला निवेदन द्यायचं आहे. तर माझ्या महाराष्ट्रातल्या सगळ्या भगिनी कृती समितीबरोबर हा निर्णय घेत आहेत आणि देत आहेत. इथे जास्ती करून आयटेक, सेटू हे नागपूरला जास्ती करून मोर्चाला माझ्या भगिनी तिकडच्या असतात, त्यांचं खूप खूप धन्यवाद. मुंबईला आम्ही असतो आझाद मैदानात, पण तुम्ही आमच्या एवढेच महत्त्वाचे, आम्ही तुमच्यासाठी तेवढेच महत्त्वाचे, आपण सगळे एकच आहोत. तुम्ही नागपूरला गेलात तिथल्या तिथे तर खूप बरं वाटतं, कारण खूप थंडी आहे, मुंबईच्या भगिनी तिकडे येणं शक्य नसतं, तुम्हाला इकडे येणं शक्य नसतं, तर आपण सांभाळून घेतो एकमेकाला. आणि मोर्चाला तुम्हाला जर जायचं आहे तर तुमच्या युनियनचे जे पदाधिकारी आहेत, जी युनियनमध्ये तुम्ही सभासद आहात त्यांना विचारा. आणि शक्यतो तायांनो, मागच्या वेळेस तर तुम्हाला एक केस सांगते, आमचा रायगडला मोर्चा होता आणि मी जरा नवीन नवीन पदाधिकारी होते, हवेमध्ये कोणाच्या बापाला घाबरायचं नाही, हे ते चाललं होतं माझ्या मनात. मला सगळे माझ्या युनियनचे मोठे पदाधिकारी, सिनियर मंडळी बोलायचे थोडं शांत राहायचं, थोडं कसला शांत राहायचं, आत्ताच पाहिजे सगळं मला, <laughs> असं झालं होतं. तर मग मी भगिनीला म्हटलं चला तिकीट विकीट काढायचं नाही, चला म्हणलं. आला TT boy आम्हाला घेऊन गेला.
20 जणी होतो आम्ही. आम्ही अंधेरीवरून रायगड भवनला चाललो होतो, तिथे मोर्चा होता. आम्ही 20 जणी होतो, आम्हाला 20 जणीला पकडलं. मी कसली घाबरते, म्हणलं मोर्चा आहे आमचा, आम्ही फुकटच येणार का म्हणून आम्ही पैसे द्यायचे, नाहीतर मी गाडीच थांबवते म्हणलं आता जाऊन. त्यांनी आम्हाला आतमध्ये घेतलं आणि म्हणजे व्यवस्थित समजवलं. बघा, रेल्वे आणि रेल्वे ही वेगळी वेगळी आहे आणि त्याचं आणि बालविकास प्रकल्पाचं काय घेणं देणं आहे. मग तुम्ही रेल्वेचं तिकीट का नाही काढलं? एक सगळ्यांना क्रायटेरिया आणि मर्यादा असतात. तर तायांनो, कोणत्याही मोर्चाला कुठेही जाताना तिकीट पहिलं घ्या. आणि कोणत्याही संघटनेचा इथं बिल्ला लावलेला तर त्याच्यासाठी तिकीट लागत नाही, हे चुकीच्या बातम्या आहेत. माझ्याकडे अशी बातमी कोणी महिलांनी टाकली, मला असं कुठून त्यांना समजलं माहीत नाही. तर असं काही होत नाही. आम्हाला पकडलं होतं TTने आणि खूप वाईट अनुभव, 1 तास बसावं लागलं आणि तिकडे आम्ही जाऊस तर मोर्चाला पण उशीर झाला. तर असं काही करू नका, कुठेही जाताना तिकीट काढायचं. जर युनियनकडून तिकीट निघत असेल, तुमचं नाव दिलं असेल तर जायचं, नाहीतर नाही. आणि कोण मला 10-10 रुपयाचे बिल्ले युनियनकडून 20-20 रुपयाचे बिल्ले खरेदी करायचे, ते काही खरेदी करायचे नाही, ते युनियन देत असतं. आमच्या युनियनमध्ये फुकट देतात. प्रत्येक गोष्टीला पैसे देऊ नका, नंतर परेशान होतात. 13,000मध्ये 1300 संघटना झाल्यात. सगळ्यांना वाटत बसलं तर आपल्यासाठी काय राहील, बरोबर आहे का नाही? संघटनेनं जर जबाबदारी घेतली, त्याचे आपण सभासद आहेत, तर संघटनेनं आपल्याला फ्रीमध्ये त्यांना तिकीट करून मोर्चाला घेऊन जायला पाहिजे आणि त्यांनी आपल्याला बॅच आणि जे लागणारी सामग्री, जेवण खावण्याची व्यवस्था संघटनेनं केली पाहिजे, तरच जा, तर काही जायची गरज नाही. कोणतीही संघटना असू दे. आमच्या संघटनेत होतं येण्या जाण्याचा खर्च, जेवणाची सोय, गाडीची सोय आणि घरी पोहोचेपर्यंत मॅसेज असतात. तर मग असा अनुभव आहे. तर कुणाचे उठून सांगण्यावरून कुठेही जाऊ नका. आणि 10 रुपयाने काय होतं आहे असं जर वाटत असेल, 10 रुपये 20 रुपये भरायचे आणि 100-150 तिकीट आहे तर नाही काढलं तर असं काय नाही. TTने एकदा धरल्यावर खूप ती लोकं बोलतात, आपल्याला बंद करतात. असली परिस्थिती आणून द्यायची नाही. संघटनेतून तिकीट काढलं जातं मोर्चाला गेल्यावर. रेल्वेत फुकट तिकीट नसतं देत. हे मी 10 वेळेस गेलेले, मला माहिती आहे. आधी मी पण हवेत उडून गेली आणि मला मग तिथं 250 रुपये फाईन भरावा लागला आणि अशी 20 जण होते. मग आम्ही संघटनेत फोन केला, मग त्यांनी आमचं फाईन भरला. तर कोणी काही बोललं ना, येड्यासारखं उठून काही करत जाऊ नका. जरा कोण म्हणलं कान गेलं तिकडं कोणी घेऊन, तर आधी कान चेक करायचा. ते कावळ्याच्या मागे नाही जायचा, कावळा कान घेऊन गेला म्हणलं की लक्ष द्या. एकतर विना तिकीट प्रवास करू नका, हा गुन्हा आहे. मोर्चा असू द्या, काही असू द्या, युनियनने तिकीट काढलं पाहिजे.
रेल्वेवाले डिपार्टमेंट फ्री तिकीट देत नाही. दुसरं म्हणजे बॅच बीच खरेदी करणं, हे सगळी नकली कामं करू नका. तुम्ही घरी येऊन निघालेला आहात मोर्चाला, तर तुम्ही घरी येण्यापर्यंत संघटनेने खर्च केला तर जायचं, ना तर घरी निवांत झोपायचं. मोबाईलवर बघा काय करते संघटना. आमच्या संघटनेत आम्ही गेलो तर खर्च ते लोक करतात. तर तुम्ही पण असा तुमची जी संघटना आहे त्यांना खडकावून सांगा आणि असं विदाऊट तिकीटचं कुठे जाऊ नका. आणि काही असं रस्त्याने खरेदी करून संघटनेचीच लोकं संघटनेत कशी काय बॅच विकतात हो? मग त्यांनी संघटना कशाला काढली? हे कुठंतरी तुम्हाला समजतं का नाही? आपण काय वेडे मूर्ख फिरकं दिसतो का? मी कुणाच्या विरोधात किंवा कुणाकडून बोलत नाही. मला आलेला अनुभव आहे. एका ताईने मला प्रश्न विचारला होता, तर मला सगळ्यांनाच उत्तर द्यायचं होतं की ताई, आम्ही एक व्हिडिओ बघितला, त्याच्यामध्ये असं आहे की मोर्चाला जाताना रेल्वेचं तिकीट नाही काढायचं आणि संघटनेकडून बॅच खरेदी करायचं, असं काही आहे का? तर आमच्या संघटनेत असं काही नाही आणि असा नियम पण नाही, म्हणून असं काय करू नका. दुसरं म्हणजे अजून एक गोष्ट तुम्हाला सांगायची आहे, जेव्हा हे दिल्ली सरकार आपल्यासाठी बजेट टाकेल तेव्हाच काहीतरी वाढ वगैरे होणार आहे. तर कोण बोलत असेल ना पगार वाढणार आहे, वेतनधारी होणार आहे, त्यांच्या चतुर्थ श्रेणी मिळणार आहेत आणि मानधन वाढ होणार आहे, त्याच्यासाठी एवढे पैसे भरा, तेवढे पैसे भरा, हे करा, असं काही करू नका. असं कुठून कसं काय करणार आहेत दाखवा. जेव्हा आम्ही दिल्लीला राहुल गांधीजींना भेटायला गेलो होतो तेव्हा त्यांनी स्वतः नरेंद्र मोदी आपले पंतप्रधान आहेत, त्यांना ईमेल टाकला होता, पत्र लिहिलं होतं की अंगणवाडी सेविकांकडे तुम्ही लक्ष द्या आणि त्यांच्यासाठी बजेट काढा ह्या वर्षी. तर बजेट आता निघतो का मध्येच? मग वाढ कुठून येणार मध्ये? हातात ना पवऱ्यात चालली बाजारात, हातात ना पदरात चालली बाजारात, हातात नाही दडकान बाजारात घेती धडका. ऐकले का कधी? असं होणार आहे. म्हणून कुणाच्याही गोष्टीवर कुठेही लक्ष देऊन दिवस रात्र ते येड्यासारखं मोबाईल बघू नका. मोबाईलवरून मानधन वाढ होत नाही. मोबाईलच्या यूट्यूबच्या व्हिडिओमुळे शासकीय दर्जा भेटत नाही, काही होत नाही. फक्त माहिती मिळते, पण ती पण खरी का खोटी माहिती, तो यूट्यूबर बोलणारी माणूस कोण आहे, बाई कोण आहे, तिला कितपत नॉलेज आहे याच्यावर ठरतं. कारण तुमची जर पगारवाढ आपली झाली त्यानंतर आपल्या अकाउंटला येईन आणि आपला GR आपल्या ऑफिसकडून आपल्या ग्रुपमध्ये येईन, बरोबर आहे का नाही? मग इथं तिथं जाऊन आपल्याला व्हिडिओ बघायची आणि लोकांना विचारायची काय गरज आहे? न्यूजसुद्धा खोटे असतात. त्या धर्मेंदरला 3 वेळेस मारलं मरायच्या आधी, धर्मेंदरजी एवढ्या चांगल्या मोठ्या नट्याला. अशी न्यूजवाले पण झालेत आता. न्यूजवाल्यांकडे पण वार्ता नाही, आपल्याला फक्त बघायचं GR.
GR आला की पक्कं काम झालं. म्हणून लवकरात लवकर गुजरात न्यायालयाने जो निर्णय दिलेला आहे तो आपल्या भारतातील सरकारने मान्य करावा आणि महाराष्ट्रात पण तो कायदा लागू करावा आणि आपल्याला सरसकट 24,600 आणि मदतनीसला 20,000 होणार आहे ते द्यावं. आनंदाची गोष्ट आहे. पूर्ण 50,000 एका अंगणवाडीत आले पाहिजे हो महिन्याला, तरच मज्जा आहे आता जगण्याची, नाहीतर काही नाही. बरोबर आहे का? भाडं बिडं मिळून, CP मिळून एका महिन्याला 50,000 आलेच पाहिजे आपल्या अकाउंटला, तरच मज्जा आहे ना. तर काय जगण्यात अर्थ आहे का तायांनो? बरोबर आहे का नाही? तर असं हे सगळं आहे. तर थंडी वगैरे खूप आहे, मोर्चाला जाताना स्वतःची काळजी घ्या, गरम कपडे, सगळ्यात आधी तिकीट काढा आणि संघटनेकडून पैसे घ्या. आणि आपल्याचकडून संघटना हे सगळ्या पैसे घेत असतील तर त्या संघटनेला राम राम ठोका, काय गरज नाही असल्या संघटनेची. मग रात्रंदिवस पैसे उकळायचे, पैसे उकळायचे. मी तर नाही देत, मी घेत असते उलट संघटनेकडून. खरं सांगते, माझ्या तिकिटाचे पैसे दे बाबा, मी येते ना. पण देतातच ते लोक, असं काय नाही. आम्ही साधा ऑफिसला गेलो तरी आम्ही भत्ता घेतो, आम्हाला देतात. कारण संघटनेचं काम करणं म्हणजे एक सेवा आहे आपल्या सगळ्या भगिनींसाठी. तर त्याच्यामध्ये आपलं भाडं किंवा आपण कुठे गेलो बोलायला वगैरे तर त्याचं भाडं देतात ते लोक. आपण मोर्चाला पण जायचं, आपण ह्यांना पैसे पण द्यायचे आणि आपण ओरडायचं पण. मग असल्या संघटनेचा फायदा काय आहे? प्रश्न विचारत जा बाबा, कशासाठी संघटना काढली? आम्ही काय बंदूक दिली होती अशी डोक्यावर ठेवली होती, ठा संघटना काढ म्हणून? असं काही नाही ना. चाललं तसं आम्ही ढकलून चालले होते आमचे दिवस. पण तुम्हाला तायांनो एक खरंच महत्त्वाची गोष्ट सांगते, आपल्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे जेवढे मोर्चे होतात आणि जेवढी निवेदनं, जेवढे आवाज उठवला जातो ते कोणत्याही कंत्राटदारांचं होत नाही. आता ही गोष्ट चांगली आहे का वाईट आहे हे मला माहीत नाही, पण जी मला माहिती आली तुम्हाला सांगते. जे मतदान इलेक्शन डिपार्टमेंट आहे ना, त्यांच्याकडे स्वतःचा स्टाफ नाही आहे. आणि आता प्रत्येक 5 वर्षातून 4 वेळेस मतदान चाललं आहे. कुणी कुठं कुणाबरोबर गेलं तरी मतदान करावं लागतं आहे, कुठं कोणी वारलं तिथं मतदान, हे झालं ते झालं. आणि 5 वर्षातून 3 मतदान असतात आणि त्यांच्याकडे स्वतःचे स्टाफ नाहीत. आणि ते मग अंगणवाडी सेविकांना घ्या, CHVना घ्या, BLOला घ्या, ह्याला म्हणजे ह्याला त्याला BLOच्या ड्युटीसाठी घेतात आणि ते तात्पुरते असतात. आणि ते याद्यामध्ये मतदानाचे डबल नावं, इकडचे ॲड्रेस तिकडं लिहिण्यामध्ये गोंधळ वगैरे खूप झालेला आहे. तर त्यांचं असं बोलणं चाललं आहे असं मी ऐकलं आहे बरं का. ज्यांनी मला सांगितले, खूप जबाबदार व्यक्ती आहे, की अंगणवाडी सेविका अर्धा दिवस काम करतात, तर अर्धे दिवस त्यांना इलेक्शन विभागाच्या जे एरियातली कामं आहेत त्याची फुल ड्युटी द्यायची, त्यांना जबाबदारी द्यायची आणि त्यांना शासकीय दर्जा द्यायचा.
म्हणजे इलेक्शन विभागाला वेगळा स्टाफ अपॉइंटमेंट करायला नको, कारण त्यांच्याकडे माणसं नाहीत काम करायला, अशी भाड्याने घेतात. BMCच्या शाळेची किंवा सरकारी शाळेची, आपली अंगणवाडीची, याची त्याची. तर आता असं चाललं आहे असं मी ऐकलं आहे. तर हे होऊ द्या गोड गोड, काय म्हणतात, गोड गोड त्यांच्या तोंडात काय बोलतात, घी शक्कर बोलतात हिंदीमध्ये. तर तसं होऊ द्या, कारण खरंच आपलं काम कितीही केलं मेहनतीने आणि हिमतीने तरी 2 वाजेपर्यंतच आहे. 2 वाजल्यानंतर कोणा मुंबईच्या घरात बसू देतील का लोक? त्यांना झोपायचं जेवायचं वगैरे नाही, घरात अंगणवाड्या चालतात. मग यांनी मतदानाच्या ड्युटी आम्हाला काम दिली आणि आम्हाला 30,000 35,000 पगार दिला, तर आम्ही सकाळी 10 ते 5 आरामात काम करू बाबा, आणि घरी सुखाने जाऊन जेवणी 10 उचक्या पुऱ्या करणार पण नाही. आता आपल्याला 15,000 पण भेटत नाही, 13,000. तर दिवसभर उचकापुरी उचकापुरी करून पण किती मिळतं हो? महिन्याला किती कमवता तुम्ही सांगा. तर एकत्रच आपल्याला 30,000 भेटले, आपल्या मदतनीसला 20,000 भेटले, तर आपलं आपण कशाला उचकापुरी करत बसू? इकडचं काम कर, हिचं कर, तिचं कर, हे कर, ते कर, चालूच असतं काही ना काही काम करतोच ना हो आपण. कारण आम्ही बाहेर निघालो, आम्ही कमवतो म्हणून आमच्याच मागं लागलेलं आहे सगळं घरादारातल्या लोकांनी पण सगळ्यांनी, ए बाई हे काम कर, ए बाई ते काम कर. बाई म्हणजे रोबोट वाटते, आणि बाई पण करते. आमच्या बाया लय हुशार आहेत अंगणवाडीच्या. 10ला मॅडमनी काम दिलं की 12ला रेडी, मग दुसरीला करावं लागतं, असं आहे. तर आमच्या बायका हुशार आहेत, करणार, नक्की करणार. तर आपल्याला लवकरात लवकर शासकीय दर्जा भेटू द्या आणि इलेक्शनच्या ड्युट्या नाही तर आपल्याला कंपल्सरी ते काम देऊ द्या आणि आपला पगार वाढवून देऊ द्या, दिवसभर करू. असं फुकट करतो, चिठ्ठ्या आल्या वाटा, हिची आहे तिची आहे, हे ती सगळी कामं. तर इलेक्शन विभागामध्ये स्वतःचा स्टाफ नाही, तर आपल्याला ते कामं देऊन परमनंट करणार आहेत असं मी ऐकलं बरं का. हे काय सत्य आहे का खोटं आहे का खरं आहे अजून त्याची शहानिशा करायची, पण तुम्हाला मी सांगते. पण त्यांच्याकडे स्टाफ नाही हे तर सत्य आहे, आपल्यालाच घेतात. तर आपल्याला बोलवण्यापेक्षा, अंगणवाडीची कामं थांबवण्यापेक्षा नेहमीच हे कामं द्यावी, कारण ही नेहमी करायची कामं आहेत. आता अचानक बघा हे नाव गायब झालं, ते नाव गायब झालं, त्याचं आडनाव द्याय, त्याचा सिरियल नंबर नाही, त्याचा फोटो नाही, किती मतदानाच्या याद्यामध्ये फरक येतो, गोंधळ येतो. तर आज हे पहिल्यापासूनच केलं, ह्यांनी आपल्याला काम दिलं तर आपल्या महिला व्यवस्थित करतील ना हो. आपल्याला नावं लिहिण्यात गडबड होतात, कोणाची किती नावं चुकतात ते पण आपण सरळ करू. तर असं चाललंय असं मी ऐकलंय. आता ह्याच्यावर तुम्ही सगळ्यांनी सकारात्मक विचार करा, असं होऊ द्या. आणि सगळ्या मी तर काय म्हणते, त्यांनी 170 काहीतरी गव्हर्नमेंटच्या योजना आहेत, तेवढ्या द्यावा आपल्याला, आणि आपल्याला 10 ते 5पर्यंत अपॉइंटमेंट करावं, परमनंट लेटर द्यावं आणि 35,000 पगार द्यावा. सगळ्या योजना येऊ द्या, सगळ्या राबवू आम्ही, लाडकी बहीण झाली, लेक लाडकी झाली, सुकन्या झाली, मातृवंदना झाली. आता लाडका भाऊ येतोय का, लाडका जावई येतो का, लाडका म्हातारा म्हातारी सुद्धा येऊ द्या, आजी आजी लाडकी सगळं करू आम्ही, पण आमचं पोट भरलं पाहिजे. 10 जागी भटकण्यापेक्षा. आता मुख्य सेविका का हो कुठं जात नाहीत ऑफिसच्या बाहेर? भरपूर पगार आहे. 3 महिने पगार नाही आला तर 3 लाख बघायला मिळतात. तिथं 3 वर्षाचे 3 लाख होत नाहीत आमचे. बरोबर आहे का? 10च हातात पडते, वरचे 3 तर टप्पू टोल्यामध्येच जातात. इकडं जायचं आहे, तिकडं मीटिंग आहे, हे आणायचं आहे, ते करायचं आहे, त्याच्यामध्ये जातं. 10च हातात पडतात. बरोबर आहे का नाही? पण तुम्हाला शेवटी सांगते, एकीचं बळ मिळतं फळ. आपण संघटित आहोत, सगळे मिळून आहोत, म्हणून आपल्याला घाबरतात आणि आपल्या काही ना काही किडूक मुडूक खुडूक मागण्या मान्य करतात. अंगणवाडीच्या वेळेत अंगणवाडीत राहिलं, 100% अंगणवाडीचं काम केलं, मग कुणाला घाबरायची गरज नाही. काय नाही घाबरायचं, कोण नाही करत. कुणाला शिंग लावून आलेत, त्यांनी शिंग मारली तर आपण ढुसण्या देऊ ना, काय घाबरायचं? बरोबर आहे का नाही तायांनो? थंडी खूप आहे. मोर्चाला जाणाऱ्या माझ्या भगिनी नागपूरला, मी तर नाही जाणार. तुम्ही ज्या जातायत गरम स्वेटर कपडे घेऊन जा आणि संघटनेकडून पैसे घ्या ते येण्या जाण्याचे. बिल्ला बॅच त्यांच्याकडून घ्या. काय विकत फिकत काय, आम्ही काय, आम्हाला काय 5 लाख पगार आहेत का सगळे आमच्याच जीवावर बसलेत जगायला? असं काही करू नका. आणि दिल्लीला मोर्चा जो जाणार आहे त्याची अपडेट मी तुम्हाला देणार आहे. पगारवाढीसाठी आपल्या FRS प्रणाली खूप सारे मुद्दे आहेत, ते मुद्दे तुम्हाला येतील. तसे तर आपले 360 मुद्दे पेंडिंग आहेत. एक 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 मुद्दा हळूहळू मला वाटतं खूप सारे मुद्दे आता सॉल्व्ह झालेत तरी पण. जसं की अंगणवाडी केंद्राची भाडेवाढ झाली, अंतर्गत भरती सेविका मदतनीसमधून घेत आहेत, परत सगळ्या भरत्या झालेल्या आहेत, मुख्य सेविकाच्या भरत्या राहिल्या त्या अंतर्गत घेत नाहीत. आणि तुम्हाला 10 वेळेस सांगते, महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघ ही संघटनेने कोणताही स्टे लावलेला नाही, हे सत्य आहे आणि मला माहिती आहे म्हणून सांगते. आता कुणी लावला आणि का लावला ते समोर येतच नाही, तर काय करायचं सांगा तुम्हीच. वय निघून जाते महिलांचं, होऊ द्या आपल्या भगिनीमधल्या सुपरवायझर कुणी होऊ द्या, आनंदच आहे, आपल्याच आहेत ना. पण काय डोक्यात खूळ येतो आणि का अशी लोकं वागतात? सगळ्यांच्याच चुका आहेत, सगळ्यांच्या चुका सुधारायला आपण काय देऊ नाही, पण आपल्याला जेवढं होतं तेवढं करायचं. म्हणून माझ्याकडं जी माहिती असते मी सत्य माहिती देते. मला तसली पब्लिसिटी नको आहे, खोटं बोलून ते व्ह्युअर्स वाढवायचे आणि काहीतरी करायचं आणि सबस्क्राईब वाढवायचं. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तरच तुम्ही शेअर करा, मी नेहमी बोलते. आणि मला माहिती आहे माझ्या भगिनी कशा आहेत, कशा प्रकारचे शब्द त्यांना ऐकायला बरं वाटते. अहो आपण चटणी भाकरी मीठ भाकरी खाणारी भाजी भाकरी लोक आहेत हो.
बरोबर आहे का नाही? मी गावातली आहे. गावात मला सगळं, मी किती 10 वर्षे तर अशीच खेळत फिरायची, एवढा मला छंद होता खेळण्याचा, पोहण्याचा, सायकल चालवण्याचा, झाडावर चढण्याचा, कैऱ्या आणण्याचा, एवढा शेतीचा तर मला अजून पण खूप छंद आहे, झाडं लावायचं वगैरे. तर मी माझ्या मातीतले जे माझं प्रेम आहे ते कधीच विसरलेले नाही आणि विसरायचं पण नाही. इथे काय नाही हो, शहराला बडे बडे बात आहेत, कधी कोण लाता घालते ते समजत नाही. म्हणून ते गावचं आहे ना जुनं ते सोनं आहे, सांभाळून ठेवा सोन्यासारख्या लोकांना, आपल्या मैत्रिणीला, अंगणवाडी सेविका. अरे हे मुख्य सेविका आई और गई 3 वर्षाचं, CDPO आई और गई, आपल्याला कुठे जायचं आहे का? पालकसुद्धा आई और गए, दुसरे पालक येतात पोरं मोठं झाले की. पण अंगणवाडी सेविका मदतनीस हे नातं पेन्शन घेण्यापर्यंत तरी टिकवायचं आहे आपल्याला, बरोबर आहे का नाही? आता मदतनीस काही रिकाम्या हाताने जात आहेत, त्यांना पेन्शन पास होत नाही, झालंच नाही तर GR नाही आला तर कुठून भेटणार? पण आपल्या संघटनेकडून अशी मागणी आहे की जे रिटायर झाले त्यांना पण तुम्ही पेन्शन द्या, बरोबर आहे का नाही? त्यांना भेटलं पाहिजे ना. म्हणून सगळ्यांना ताई धन्यवाद. दिल्लीला मी जाऊ का नको तुम्हीच सांगा. गेले तर सगळं लाईव्ह दाखवणार आणि काय चाललं आहे आणि काय नाही. म्हणून जायचा विचार मी करते. मला संघटनेकडून बोलवलेला आहे. तारीख नक्की कळवते तुम्हाला पुढच्या आठवड्यात आणि सगळ्या तिकडच्या घडामोडी देईन गेल्यावर. नाही गेले तर काय नाही. नागपूरला पण मी नाही येणार. इकडच्या तुम्ही सगळ्यांनी सांभाळा तिकडं. ठीक आहे, धन्यवाद सगळ्यांना माझं प्रेम. व्हिडिओ पुढे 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 पाठवत चला. चांगली कमेंट तुमची मग वाचून दाखवणार. धन्यवाद.